शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. आपण महाराष्ट्रात आज मान्सूनपूर्व सरींना सुरुवात होईल अशा प्रकारचा अंदाज व्यक्त केलेला होता आणि खास करून सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने हे वातावरण असेल असे आपण सांगितलं होतं. खास करून पर्जन्य छायेच्या प्रदेशात आज आपण पावसाची शक्यता वर्तवलेली होती आणि मान्सूनपूर्व सरींचं वैशिष्ट्य आहे की दिवसभर ऊन तापणं आणि संध्याकाळी पावसाला सुरुवात होणं, साधारणपणे या लक्षणाचा पाऊस आता महाराष्ट्रात पडू लागला आहे. आपण समोरील उपग्रह छायाचित्रामध्ये बघतो महाराष्ट्रामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये, त्याचबरोबर अहमदनगर जिल्ह्याच्या दक्षिणी भागात, सोलापूरचा उत्तर भाग, सांगलीच्या काही भागामध्ये, खास करून साताऱ्यामध्ये मोठं पावसाळी क्षेत्र तयार होतं आहे, कोल्हापूरमध्ये मोठं पावसाळी क्षेत्र तयार होतं आहे आणि संपूर्ण केरळ ते जवळपास पुण्यापर्यंत पावसाळी वातावरणाचा एक स्तर तयार झालेला आहे आणि हे मान्सून पूर्व सरी आहेत. आपण बघतो की उद्या 12 तारखेला महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण अधिक वाढण्याची शक्यता पश्चिम महाराष्ट्रामध्ये आहे. म्हणजेच कुठे सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा, पुण्यापर्यंत हे पावसाळी वातावरण असण्याची शक्यता आहे. इतरत्र पावसाचे ढग निर्माण होऊ शकतात, परंतु त्यांचा प्रभाव कमी असेल. GFS मॉडेलचा केवळ 48 तासाचा अंदाज आपण आज बघणार आहोत. 13 तारखेला मात्र संपूर्ण महाराष्ट्रात पावसाची शक्यता असून काही विभागात जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यामुळे वाहवानी स्वरूपाचा पाऊस काही विभागात असू शकतो. स्कायमेटचाही अंदाजाचा आपण समावेश आपल्या हवामान अंदाजामध्ये करत असतो. आपण समोर बघतो की पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण, पश्चिम महाराष्ट्रात देखील जोरदार पावसाची शक्यता असून मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्र म्हणजे सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे विभागात पावसाची शक्यता आहे. बीड आणि नगर जिल्ह्यातही जोरदार पावसाचा प्रभाव काही ठिकाणी निर्माण होऊ शकतो 12 तारखेला. कोकणातही पावसाची पहिली हजेरी उद्या लागण्याची काही विभागात शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्याच्या बऱ्याच जिल्ह्यांमध्ये म्हणजे धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिकमध्येही पावसाची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिवलाही पावसाची शक्यता आहे.
त्याचबरोबर वाशिम, अकोला आणि बुलढाण्यातही पावसाची शक्यता उद्या या मॉडेलने दाखवली आहे. आपण 48 तासाचा अंदाज बघत असल्यामुळे 13 तारखेचा आपण अंदाज बघतो. संपूर्ण महाराष्ट्रात 13 तारखेला सर्वच मॉडेल आता पावसाचा अंदाज देत आहेत. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये बऱ्याच विभागात 13 तारखेला पावसाची शक्यता आहे. आपण ECMWF मॉडेलचाही आपल्या अंदाजात समावेश करत असतो. उद्या 12 तारखेला खास करून रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा, सांगली आणि सोलापूर जिल्ह्यात अधिक पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर बीड, अहमदनगर, पुणे, नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगावच्याही काही विभागात पावसाची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला याही विभागात पाऊस विरळ स्वरूपात होऊ शकतो. त्याचबरोबर मराठवाड्यामध्ये बीड, परभणी, नांदेड, लातूर आणि धाराशिव याही ठिकाणी विरळ स्वरूपात पावसाची शक्यता आहे. मात्र पूर्व विदर्भात पावसाचं प्रमाण उद्या दाखवण्यात आलेलं नाही. ECMWF मॉडेलने महाराष्ट्रात पावसाळी परिस्थिती 13 तारखेला दाखवली आहे आणि महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये हे वातावरण राहील असा प्रकारचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. आपण केवळ 48 तासाचा अंदाज बघतो. बहुतांश महाराष्ट्रातल्या जिल्ह्यांमध्ये 13ला पावसाचा अंदाज आहे. 26 तारखेचा अंदाज आपण मुद्दाम बघतो. यावर्षी मान्सून लवकर येऊ शकतो अशा प्रकारचा अंदाज बहुतांश मॉडेल देऊ लागले आहे. त्यामुळे वेळेच्या अगोदर मान्सून अंदमानात, केरळमध्ये दाखल होऊ शकतो असाच अंदाज आहे. एकूणच मान्सून ट्रफ दोन्ही समुद्रातून भारताच्या दिशेने जलद गतीने सरकण्याची शक्यता आहे आणि एक कमीदाब बंगालच्या उपसागरातून ओरिसाच्या मार्गे सुद्धा सरकण्याचा आज नव्याने अंदाज तयार होतोय. या मॉडेलने सध्या कोल्हापूरच्या पूर्व भागात, सांगलीच्या बहुतांश भागात पावसाळी वातावरणाचा अंदाज दिला आहे. सातारा परिसरातही मोठं पावसाळी वातावरण सध्या तयार झालेलं आहे असं दाखवलं जातं. या ठिकाणच्या शेतकऱ्यांनी मला पर्सनल व्हॉट्सअपला नक्की त्या संदर्भातली माहिती द्यावी. सध्या अहमदनगर आणि पुणे जिल्ह्याच्या बहुतांश भागात पूर्वेला आणि नगरच्या दक्षिणेला पावसाळी वातावरण तयार झालेलं आहे. यामध्ये अहमदनगर, जामखेड, करमाळा, इंदापूर, बारामती, दौंड, जेजुरी, पुणे आणि खेड, जुन्नरच्या पूर्व भागात पावसाचा प्रभाव तयार झाला आहे. शिरूर तालुक्यातही पावसाचा प्रभाव सुरू झालेला आहे असं हे मॉडेल दाखवत आहे. नाशिक जिल्ह्याच्या पूर्वेलाही पावसाचं वातावरण दाखवलं जात आहे. आपण जर ह्या इमेज पुढे सरकवल्या तर हे नव्याने वातावरण तयार झालेलं आहे. यात रात्रभरात अजून वाढ होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्या पद्धतीने बदलत गेलं हेही आपण बघतो.
आज पहिला दिवस आहे, पावसाळी वातावरण तयार होण्याचा आपला अंदाज होता. सध्या महाराष्ट्रावर 1010, बंगालच्या उपसागरात 1010 ते 1008 हेक्टापास्कलचा हवेचा दाब आहे. दोन्ही ठिकाणी उच्च दाबाची स्थिती आहे. त्यामुळे लगेचच बंगालच्या उपसागरात किंवा अरबी समुद्रात कमी दाबाचं क्षेत्र तयार होईल असा कुठलाही अंदाज नाही. त्यामुळे फार मोठं पावसाळी परिस्थिती या दोन्ही समुद्रातून तयार होण्याची शक्यता नाही. मात्र एकूणच अनुकूल अशा प्रकारचं वातावरण भारतावर तयार झालेलं असल्यामुळे भारतात ठिकठिकाणी 12, 13, 14 असा पाऊस पडण्याची शक्यता आहे. बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला 1006 हेक्टापास्कल तर उत्तरेला 1002 हेक्टापास्कल हवेचा दाब तयार होणार आहे. म्यानमारला 999 हेक्टापास्कल हवेचा दाब तयार होतोय. म्हणजे वातावरण 18 तारखेला बदलतं. तिथे 48 तासात सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे, बीड, अहमदनगरच्या काही भागात, चंद्रपूरच्या दक्षिणेला, लातूर, धाराशिवला पावसाची शक्यता आहे. अकोला, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, जालना, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक या जिल्ह्यांमध्ये सुद्धा विरळ पावसाची शक्यता आहे. थोडं यवतमाळ आणि वर्ध्यातही पाऊस असू शकतो. कोकण भागात अजून पावसाला सुरुवात झाली नाही, परंतु पुढील 3 दिवसात याही ठिकाणी पावसाची हजेरी लागेल. दक्षिण कोकणात सुरुवातीला प्रभाव निर्माण होईल. सध्या आपण बघतो की सातारा, सांगली आणि कोल्हापूर, सोलापूर दक्षिण या भागात या मॉडेलने पावसाचं वातावरण दाखवलं आहे. रात्री फारसं पावसाळी वातावरण असण्याची शक्यता नाही आणि मोठं पावसाळी वातावरण उद्या दुपारीच नाशिकसह छत्रपती संभाजीनगर, जालना, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, अगदी ठाणे, कल्याणपर्यंत हे पावसाचं प्रमाण वाढू शकतं. त्यामुळे पुणे, अहमदनगरलाही पावसाळी वातावरण उद्या 12 तारखेला राहण्याची शक्यता आहे. 12 तारखेला नंदुरबार आणि धुळे या जिल्ह्यातही पावसाची शक्यता काही भागांमध्ये आहे. हे वातावरण महाराष्ट्रभर पोहोचणार असल्यामुळे जळगाव जिल्ह्यातही किंवा अकोला, बुलढाणा, वाशिम या जिल्ह्यांमध्येही पावसाचं प्रमाण रात्री वाढू शकतं. रात्री मात्र पाऊस रात्रपाळी करण्याची शक्यता असल्यामुळे चंद्रपूर दक्षिण, सोलापूर दक्षिण, नांदेड पूर्व भागात पावसाची शक्यता कायम आहे. महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यांमध्ये म्हणजे आपण बघतो नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, अहमदनगर, बीड, सोलापूर, लातूर, धाराशिव, सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे, ठाणे, कल्याण, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग भागात सुद्धा पावसाचा अंदाज 13 तारखेला आहे.
हे पावसाळी वातावरण जळगाव, अकोला, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, जालना, अहमदनगर, बीड, सोलापूर भागात रात्री उशिरापर्यंत असण्याची शक्यता. पुढील 48 तासात महाराष्ट्रात जोरदार पावसाची शक्यता कायम आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी काळजी घ्या. वादळी स्वरूपाचा पाऊस आहे, मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटासह पाऊस आहे, विजा पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे जनावरांची काळजी घ्या. झाडे पडू शकतात किंवा झाडांवर वीज पडू शकते. त्यामुळे सर्व नागरिकांनी सावध असण्याची गरज आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.